गुरुपौर्णिमा मराठी भाषण. गुरुपौर्णिमा मराठी भाषण कथेसहित. सर्वप्रथम आपण सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण एका अतिशय पवित्र आणि महत्त्वाच्या दिवशी एकत्र आलो आहोत. गुरुपौर्णिमा ही केवळ एक सण नाही, तर आपल्या आयुष्यातील ज्ञानदात्यांचे स्मरण करण्याचा, त्यांना वंदना करण्याचा आणि कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. गुरुपौर्णिमेचे महत्त्व. गुरुपौर्णिमा हा दिवस आषाढ महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो. आपल्या भारतात गुरु ही संकल्पना खूप जुनी आणि पवित्र आहे. गु म्हणजे अंधकार आणि रु म्हणजे प्रकाश. गुरु हा आपल्या अज्ञानाच्या अंधारातून आपल्याला ज्ञानाच्या प्रकाशाकडे घेऊन जातो. या दिवशी आपण महर्षी व्यास यांची जयंतीही साजरी करतो. त्यांनी वेदांचे वर्गीकरण केले, महाभारत आणि अनेक पुराणे लिहिली, म्हणून यांना व्यास पौर्णिमा असेही म्हणतात. गुरुचा महिमा. एक छोटी कथा. एका जंगलात एक तरुण शिष्य आपल्या गुरुकडे शिक्षण घेत होता. एक दिवस गुरुजींनी त्याला सांगितले, हे बघ, या झऱ्यातून पाणी भरून आण. पण पाण्याचा घडा फाटका आहे. शिष्याने विचारलं, गुरुजी, हा घडा तर पाणी साठवूच शकणार नाही. गुरुजी हसले आणि म्हणाले, तरीसुद्धा प्रयत्न कर. शिष्य रोज झऱ्यावर जात असे आणि पाणी भरून परत येत असे, पण पाणी गळून जात असे. काही दिवसांनी शिष्य कंटाळून म्हणाला, गुरुजी, काही उपयोग नाही. तेव्हा गुरुजी म्हणाले, बघ त्या घड्याला, पूर्वी तो मळलेला होता, आता तो स्वच्छ झाला आहे. जसे तुझे मन आता शुद्ध झाले आहे. हीच गुरुची शिकवण असते. प्रत्येक कृतीमधून शुद्धता, संयम आणि समर्पण शिकवणे.
गुरूंचे आपल्यावरील उपकार. आपल्या आयुष्यात आई वडिलांनंतर जर कोणी आपल्याला घडवत असेल तर ते म्हणजे आपले गुरु असतात. शिक्षक असोत, आई वडील असोत, कधी एखादा मित्र सुद्धा आपला गुरु ठरतो. त्याच्यामुळेच आपण योग्य मार्गावर चालू शकतो. समारोप. गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने आपण आपल्या सर्व गुरुजनांना मनपूर्वक वंदना करूया. त्यांचे आशीर्वाद घेऊन जीवनात यशस्वी होण्याचा संकल्प करूया. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. धन्यवाद. जय हिंद, जय गुरु. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा.